नमस्कार, आज मी तुमच्याबरोबर पालकाच्या गरगट्याची भाजीची रेसिपी शेअर करत आहे. नेहमीच्या पद्धतीपेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीनं मी ही रेसिपी केली आहे आणि खायलाही तितकीच अप्रतिम लागते. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीनं नक्की ट्राय करून पहा. चला मग आपण आता वेळ न घालवता करायची का सुरुवात. या ठिकाणी मी एक कढई घेतली आहे आणि अर्धा जुडी मी पालक स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेला आहे. तो पालक आता मी या कढईमध्ये घालत आहे आणि याच्यामध्ये एक अर्धा कपच मी पाणी घालणार आहे. आपल्याला खूप पाणी घालायचं नाही आहे, कारण पालेभाज्यांना अंगचंच पाणी असतं. आणि याच्यावरती झाकण ठेवून एक दहा मिनटं मी याला चांगला शिजवून घेणार आहे. पालक शिजत आहे तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊ. याच्यासाठी मी चार हिरव्या मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत आणि एक पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. या मी आता मिक्सरला बारीक करून घेणार आहे. अगदी या पद्धतीनं अगदी जाड्या भरडच आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्येच मी साधारण दोन चमचे कच्चे शेंगदाणे घातलेले आहेत. आता तेही आपल्याला जाडे भरडेच वाटून घ्यायचे आहेत. हे पहा, अगदी मोठे मोठे जाडसरच असे वाटून घ्यायचे. आपण आता आपला पालक शिजला आहे का ते पाहून घेऊ. हे पहा, छान पालक शिजला आहे आणि आता थंड झाल्यानंतर आपण असा हा आता घोटून घेऊ. अगदी या ठिकाणी तुम्ही ग्लास घेऊन जरी घोटलं तरीही चालेल, पण शक्यतो मिक्सरला वगैरे लावू नका, कारण हे थोडं जाडं भरडच छान वाटतं गरगट्याची भाजी. अशी पळीनेच अगदी छान स्मॅश करून घ्यायचं. आता हे छान बारीक झाल्यानंतर याच्यामध्ये मी एक दोन चमचे उकडलेला बटाटा घालत आहे. आता या ठिकाणी माझ्याकडं बटाटा उकडलेला शिल्लक होता, पण तुम्ही भाजी शिजवतानाच अगदी बारीक कट करून घातला तरी चालेल आणि भाजीबरोबरच शिजवून घेतला तरीही चालेल, पण आवर्जून बटाटा घाला. बटाट्यामुळं भाजीला खूप छान टेस्ट येते. आता तोही आपण चांगला मिक्स करून घेऊ आणि चांगलं मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा चमचा बेसन पीठ आणि अर्धा चमचा ज्वारीचं पीठ घातलेलं आहे आणि तेही आपण अगदी छान याला मिक्स करून घेऊ. अगदी गुठळ्या होऊ द्यायचं नाही आहे, असं अगदी छान हलवून घ्यायचं. ते एकजीव झालं पाहिजे, असं मस्त रगडून घ्यायचं याला. हे पहा, इतपत आपल्याला हे घोटून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये मी तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी आणि जिरे दोन्ही मिळून घालत आहे. थोडं तडतडल्यानंतर याच्यामध्ये मी हा कढीपत्ता थोडा घातलेला आहे आणि चिमूटभर हिंग घालत आहे.
आता याच्यामध्येच मी एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. आता आपल्याला हा कांदा चांगला गुलाबी रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे. अगदी याचा कच्चेपणा पूर्ण घालवून घ्यायचा आणि मग याच्यामध्ये आपण जे वाटण तयार केलं होतं ते घालून घ्यायचं आणि हेही आपण अगदी छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, कारण शेंगदाणे आपण कच्चेच वापरले आहेत. या ठिकाणी मी आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे. छान परतून घ्यायचं, अगदी हे मोकळं झालं पाहिजे आणि याचा रंगही अगदी लालसर झाला पाहिजे, इतपत आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. हे पहा, छान आपलं आता वाटण छान भाजलं गेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घातली आहे आणि तीही आता एक दोन मिनटं परतल्यानंतर याच्यामध्ये आपण जो घोटलेला पालक होता तो आता मी याच्यामध्ये घालून घेत आहे. छान आता हे आपण मिक्स करून घेऊ. हे छान मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये मी कढई धुवून पाणी घालत आहे आणि मी आणखीन थोडं याच्यामध्ये मी पाणी वाढवलं आहे, जेणेकरून आपल्याला थोडी पातळ भाजी अशी हवी आहे. अगदी गरगटा घट्टही खूप छान नाही वाटत आहे, याच्यासाठी थोडंसं पातळच हवं. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा गोडा मसाला आणि अर्धा चमचा धना पावडर घातलेला आहे. तुम्ही हे आवर्जून घाला, ह्याच्यामुळेही भाजीला खूप छान टेस्ट येते. थोडं मिक्स केल्यानंतर याच्यावरती मी आता झाकण ठेवून एक पाच मिनिटाची याला वाफ आणणार आहे. हे पहा, पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता छान भाजी आपली मिळून आली आहे. भाजी आपली आता तयार झाली आहे. ती एक आता सर्विंग बाउलमध्ये आपण काढून घेऊ. ही भाजी ज्वारीच्या भाकरीबरोबर अप्रतिम लागते, भाताबरोबरही खूप छान लागते. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्यासाठी काही सूचना असतील तर आवर्जून सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.